नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील गीते व्यंकटेश ॲग्रो मॉलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपण आज आलेलो आहोत इंदोरी या ठिकाणी प्रगतशील शेतकरी राजू मोहिते सर यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती. खरं तर आपण जर बघितलं तर मोहिते सरांची शेती ही आपल्याला नेहमी एक चांगल्या पद्धतीने आदर्शवतच राहिलेली आहे. सरांचं जसं एक शिक्षकी पेशामध्ये जे आदर्श आहेत त्याच पद्धतीने सर आपल्याला शेतकरी देखील एक उत्कृष्ट पद्धतीने शेती करताना दिसत आहेत. सरांचे जे टोमॅटोचे प्लॉट असतील, झेंडूचे प्लॉट असतील, सगळे प्लॉट आपल्याला नेहमी बघण्यासारखे असतात. तर आज आपण सरांच्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा जो आपल्याला जो प्लॉट दिसतोय सरांचा, ही व्हरायटी आहे सिंबा व्हरायटी आणि ह्या सिंबा व्हरायटीची लागवड सरांनी साधारणतः एक 12 ऑक्टोबरच्या दरम्यान ह्या सिंबा व्हरायटीची लागवड केलेली होती. आपण जर बघितलं तर आज या व्हरायटीला 25 दिवस पूर्ण झालेले आहे आणि 25 दिवसामध्ये जर बघितलं तर चांगल्या पद्धतीनं वेलांची वाढ आपल्याला झालेली दिसते. बऱ्यापैकी जर बघितलं तर प्लॉट आपल्याला झाकळलेला देखील आपल्याला दिसत आहे. आपण जर बघितलं तर चांगल्या पद्धतीनं प्लॉट आपल्याला झाकळलेला दिसतोय. मधमाशांचं देखील प्रमाण आपल्याला दिसतंय बऱ्यापैकी. आपण जर बघितलं तर मधमाशांची पेटी देखील सरांनी आपल्याला इथे ठेवलेली दिसते. कारण कसं आहे, सेटिंगसाठी मधमाशींचं प्रमाण असणं गरजेचं आहे. परागीभवन चांगल्या पद्धतीने होतं, त्यामुळे आपल्याला मधमाशी देखील कलिंगड पिकामध्ये अतिशय महत्त्वाची ठरते. मित्रांनो, कलिंगड पिकामध्ये जर आपण सध्याच्या 2 ते 3 वर्षाच्या कालावधी जर मध्ये बघितलं तर मेजर जो अटॅक आहे तो गमी स्टीम ब्लाईटचा अटॅक आपल्याला जाणवतोय गेल्या 3 वर्षापासून. आणि याच्यावर जर योग्य जर असे उपचार जर झाले नाही तर विल्टिंगचा प्रभाव आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर जाणवतो. आपण जर बघितलं तर हा वेल आहे. आता सध्या कंडिशनला आपण एक वेल बघूया. ह्या ठिकाणी गमी स्टीम ब्लाईटचा अटॅक झालेला होता. आपण याला डिंक्या देखील म्हणू शकतो. याचा अटॅक झालेला होता, परंतु सरांनी याच्यावर योग्य वेळी योग्य उपाय केल्यामुळं आता हा आपल्याला कंट्रोलमध्ये दिसत आहे. नाहीतर काय होत आहे, साधारण तर आपता जरी वेल मर जात नाही, पण साधारण नंतर होतं काय, आपलं फळ साधारण 1.5 ते 2 किलोच्या दरम्यान झाल्यानंतर ज्या ठिकाणी ज्या डिंक्यामुळे किंवा गमी स्टीम ब्लाईटमुळे ज्या जखमा झालेल्या आहेत त्या जखमांमुळे आपल्याला अन्नद्रव्यांचा वहन होत नाही आणि परिणामी तो वेल जो आहे तो चिरफाळला जातो आणि वेल चिरफाळल्यामुळे पुढे न्यूट्रनचं वहन न झाल्यामुळं पुढे वेल सुकण्यास सुरुवात होते आणि झाडाला लागलेली जी आपली कलिंगड आहेत ते सगळं आपल्याला सुकताना दिसतं. कारण याला आपण नंतर काहीच करू शकत नाही. याला प्रायमरी जे आहे, ज्यावेळी आपल्याला साधारणतः एक 20व्या 22व्या दिवशी आपण योग्य बुरशीनाशकांची निवड करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जर आपण याला जर योग्य जर अशी जर फवारणी केली तर डिंक्या आपल्याला थांबतो. याच्यामध्ये जर आपण जर बघितलं तर डिंक्या आल्यानंतर आपण मेरिऑन असेल प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन असेल, आपण मेरिऑन स्ट्रेप्टोसायक्लिनचे जर आपण जर स्प्रे केले तर डिंक्या आपल्याला चांगल्या पद्धतीनं थांबलेला दिसतो. तर त्याच्यानंतर दुसरा सुद्धा एक त्याला फॉर्म्युलेशन सिजेंटाचा आहे, मिराविस डिओ प्लस कवच हे जर फॉर्म्युलेशन आपण जर मारलं तर गमी स्टीम ब्लाईट एक चांगल्या पद्धतीनं कंट्रोल झालेला दिसतो. तसंच आपण एक चांगल्या पद्धतीने एक 25व्या 30व्या 25 ते 30 दिवसानंतर आपण याला एक कॅल्शियम नायट्रेट, पोटॅशियम नायट्रेट देणं गरजेचं आहे. जर आपण याला योग्य वेळी कॅल्शियम नायट्रेट, पोटॅशियम नायट्रेट जर दिलं तर आपल्याला फळं पण चांगल्या पद्धतीने लागलेले दिसतात, स्ट्रोक मोठे दिसतात, नंतर कालांतराने फुगण्यास पण चांगल्या पद्धतीनं मदत होत असते. मित्रांनो, कलिंगड पीक तसं सोपंही आहे आणि खूप अवघड देखील आहे, पण जर आपण योग्य नियोजन केलं आणि योग्य अन्नद्रव्यांची निवड केली, योग्य बुरशीनाशकांची निवड केली आणि योग्य कीटकनाशकांची जर निवड केली तर आपल्याला कलिंगड पिकामध्ये नक्कीच यशस्वी होता येईल. धन्यवाद.